यकृताचे आजार, निदान, उपचार, व्यवस्थापन आणि प्रत्यारोपण अशा प्रकारच्या सेवा आणि अनुषंगिक सल्ला देण्यासाठी अपोलो हॉस्पिटल आणि कोल्हापुरातील अंतरंग हॉस्पिटल यांच्यात सामंजस्य करार झालाय. त्यातून कोल्हापूरसह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक, गोवा आणि कोकणातील रुग्णांची मोठी सोय होईल, अशी माहिती अंतरंग हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर विवेकानंद कुलकर्णी आणि अपोलो हॉस्पिटलचे डॉक्टर किरण शिंगोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यकृत प्रत्यारोपणासाठी गरजू रुग्णांना विविध संस्थांकडून मदत मिळवून देण्यात अपोलो हॉस्पिटल पुढाकार घेईल, असंही डॉक्टर शिंगोटे यांनी सांगितलं.
अंतरंग हॉस्पिटल हे कोल्हापुरातील पोटविकारावरील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून ओळखलं जातं. याच अंतरंग हॉस्पिटलमध्ये आता अपोलो हॉस्पिटलमधील तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांची टीम यकृत आजारावरील सल्ला, मार्गदर्शन आणि उपचारासाठी उपलब्ध असणार आहे. रुग्णांचं हित आणि गरज लक्षात घेऊन अपोलो हॉस्पिटल बरोबर अंतरंग हॉस्पिटलनं सामंजस्य करार केलाय, असं डॉक्टर आदित्य कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. अपोलो हॉस्पिटलचे यकृत तज्ज्ञ, गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट आणि प्रत्यारोपण सर्जन दर आठवड्याला कोल्हापुरातील अंतरंग हॉस्पिटलमध्ये रुग्णांची तपासणी करतील. त्यातून गरजेनुसार यकृत प्रत्यारोपण पूर्व आणि प्रत्यारोपणानंतर आवश्यक समुपदेशन, तपासणी आणि उपचार मिळतील. त्यासाठी रुग्णांना महानगरात जाण्याची गरज भासणार नाही. कोल्हापुरातच यकृत रुग्णांना सल्ला, मार्गदर्शन आणि उपचार मिळाल्यानं वेळ आणि पैसा यामध्ये बचत होईल. भारतामध्ये फॅटी लिव्हर, हिपॅटायटिस बी आणि सी, अल्कोहोलमुळे यकृतावर परिणाम झालेले रुग्ण वाढत आहेत. बऱ्याचदा यकृताचे विकार शेवटच्या टप्प्यावर दिसून येतात, पण कोल्हापुरातील साप्ताहिक ओपीडीमुळे लवकर निदान होऊन वेळेवर उपचार करणं शक्य आहे, असं डॉक्टर रविशंकर यांनी सांगितलं. अपोलो हॉस्पिटल आणि अंतरंग हॉस्पिटलच्या नव्या भागीदारीमुळे यकृताच्या आजारांवर तत्पर सेवा मिळणार असल्याचं सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला doctor Amey Sonawane, doctor Ketul Shah, doctor Manisha Kulkarni, doctor Amritraj, Prashant Shelar, Suresh Chavan उपस्थित होते.